नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अंतिम नाही, स्वल्पविराम आहे, त्यामुळे शिवसेनेनं विचार करावा असं आवाहन करत महाविकास आघाडीच्या विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय देसाई यांनी.
महाविकास आघाडीचा मागच्या एक 15-20 दिवस पाक सांगलीपासून दिल्लीपर्यंत ज्या चर्चा चालू आहेत, जे सगळं वातावरण चालू आहे, यावरून आम्हाला असं वाटलेलं की बाबा काँग्रेस पक्षाला ही महाविकास आघाडीतून जागा सुटेल, पण आज निर्णय काहीतरी वेगळाच लागलेला आहे. शिवसेनेला ही जागा सुटलेली आहे आणि शिवसेनेची ताकद इथं पूर्णपणे नगण्य आहे, ताकद काहीच नाही आहे. आम्हाला सर्वांना असं वाटलेलं आहे की काँग्रेस पक्षाची ताकद इथं जास्त आहे आणि जर सामान्य लोकांचा विचार केला तर BJPची महागाई, या BJPची महागाई, परत बेरोजगारी, या सर्वांना वैतागून, शेतकऱ्यांची आत्महत्या, या सर्वांना वैतागून सामान्य माणूस अक्षरशः 10 वर्षात पिचून गेलेला आहे.
तो महाविकास आघाडीने निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णय हा फार चुकीचा घेतलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची मोठी ताकद असताना सांगली जिल्ह्यामध्ये आज कुठल्या मेरिटवर शिवसेनेने त्यांचा उमेदवार जाहीर केला हे चुकीचं आहे. आज काँग्रेसचा सांगली जिल्ह्यात मोठा मतप्रवाह आहे आणि त्यामुळे सांगली जिल्ह्याचं महाविकास आणि विशालदादा लढावं असं 100% आम्हाला वाटतं.
लढावं असं तुम्हाला वाटतंय?
विशालदादा गेले 2-4 वर्ष झाले, अगदी विशालदादा असतील, विश्वजित कदम साहेब असतील, गेले 2-4 वर्ष झाले काँग्रेसचे पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि प्रयत्न वाढवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना तिकीट मिळेल अशी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अपेक्षा होती, पण आज ती मिळाली नाही. आज वरिष्ठ नेत्यांनी सर्व येणाऱ्या काळात निर्णय घेऊन जे जे निर्णय घेतील विशालदादा त्यांच्यासोबत आम्ही आहे.
तर पृथ्वीराज पाटील, शहर जिल्हाध्यक्ष सांगली काँग्रेसचे, यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधींना साधलेला हा संवाद.
निर्णय आम्हाला धक्कादायक होता, अनपेक्षित होता. केवळ काँग्रेस कार्यकर्त्यांना नव्हे तर सांगलीतल्या आम जनतेला हा धक्कादायक निर्णय आहे, कारण इथं काँग्रेसचा उमेदवार निश्चित निवडून येणार होता असं वातावरण झालेलं आहे. भाजपबद्दल प्रचंड रोष सामान्य माणसांमध्ये आहे आणि अशा वेळेला नैसर्गिक न्यायानं ही जागा आम्हाला म्हणजे काँग्रेस पक्षाला मिळायला हवी होती. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करत होतो. अजूनही आम्ही प्रयत्न सोडलेले नाहीत, कारण जसं भाजपनं शिंदे साहेबांच्या शिवसेनेनं अशा काही डिक्लेअर झालेल्या जागा सोडल्या आणि त्या फक्त आणि फक्त सर्वेच्या निकषाच्या आधारे इथं जागा जिंकून येत नाही म्हटलं, आणि जिंकणं हाच निष्कर्ष असला पाहिजे. तसाच एजेंडा आमच्या इंडिया आघाडीचा आहे. इथं देशातून भाजपला पराभूत करायचं आणि सांगली जिल्ह्यातून काँग्रेस निश्चितपणानं भाजपला पराभूत करू शकत होतं. अशा वेळेला ही जागा घेणं योग्य नव्हतं. त्यामुळे अजूनही आमची शिवसेनेला विनंती आहे की जो ग्राउंड रिपोर्ट आहे, जो तुम्ही संजय राऊत साहेबांनी इथून घेऊन गेलेले आहेत, अजूनही तुम्ही सर्वे करा, 1, 2, 3 सर्वे करा, जो सर्वेत निर्णय होईल तो मान्य करा अशी विनंती त्यांना आहे. कारण इथं भाजपचा पराभव होऊ शकतो आणि तो काँग्रेसच करू शकतो, यासाठी आमची त्यांना अजूनही जाहीर विनंती आहे.